मित्रांनो, जय हिंद. आता बघा, पावसात प्रॅक्टिस करायची आहे. आता सध्या तरी पाऊस थांबलाय म्हणून हा आम्हाला थोडाफार चिखल भरलेला ग्राउंड दिसतोय, पण ठीक आहे, असोत. आपल्याला जशी सिच्युएशन भेटेल त्या सिच्युएशन मध्ये आपल्याला प्रॅक्टिस करावीच लागणार आहे, नो डाऊट, कारण आपल्याकडे पर्याय नाही. सप्टेंबरमध्ये आपल्या ग्राउंड होणार आहे, तर त्या अनुषंगाने आपल्याला करावं लागेल. मग प्रॅक्टिस करताना सर्वात पहिलं हे आपले दोन मित्र आहेत जे स्ट्रेचिंग करतात, ते स्ट्रेचिंग करायचं. ओके, स्ट्रेचिंग ही तुम्ही खालपासून वरी किंवा वरपासून खाली अशा प्रकारे करू शकता. आणि स्ट्रेचिंग का करायची, त्याचे दोन फायदे आहेत. सर्वात पहिलं की स्ट्रेचिंग केल्यामुळे काय होतं, आपले हातपाय व्यवस्थित खुलतात. ओके, आणि दुसरं स्ट्रेचिंग केल्यामुळे काय होतं माहिती आहे का, आपल्याला कुठलीही इंजुरी होत नाही. मग इंजुरीपासून जर वाचायची असेल तर स्ट्रेचिंग करणं इम्पॉर्टंट आहे. मग आपण वरून खाली किंवा खालून वरी जेवढं तुम्हाला माहित आहे व्यवस्थितरित्या, जसं जोड आहेत ना जोड, आता हे गुडघ्याचं जोड झालं, हे खाली जोड झालं, इकडे ह्याच्यामध्ये खुब्यामध्ये जोड झालं, हे जोड झाले, जॉईंट्स जिथे जिथे आहेत ना त्याची व्यवस्थित स्ट्रेचिंग करायची, नेकची स्ट्रेचिंग करायची, हँड स्ट्रेचिंग करायची. ओके, परत हे आहे गोळा फेकताना कधी कधी आपल्याला इथे पण लचका भरतो, तर मग ह्याचं पण करायचं. आणि आता बॉडी गरम करण्यासाठी आपण या ग्राउंडचे 2 ते 3 राऊंड लावायचे. सो गो. असं हळूहळू हळूहळू पेसमध्ये आपण ग्राउंड 2-3 ग्राउंडचे चक्कर लावायचे, जेणेकरून चांगलं वॉर्मअप होईल, बॉडी चांगली गरम होईल. पहिला आपण काय केलं, फुल स्ट्रेचिंग केली. दुसरं आपण काय केलं, वॉर्मअप रनिंग केली. 2 राऊंड झाल्याच्या नंतर आता आपली बॉडी थोडीशी गरम झालेली आहे. बघा बऱ्यापैकी घाम आलेला आहे. ठीक आहे, जास्त नाही, 2 ते 3 राऊंड मारायचे 400चे, तेवढं होते. आता आपला तिसरा आहे ABC running drills. ABC running ड्रिल्समध्ये आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे की आपले हात आणि पाय खुलले पाहिजे. ओके, कारण जेवढं तुमचे हातपाय खुलतील तेवढं तुमचं रनिंग चांगलं होईल. रेडी सेट गो. हां, हे बघ, हात असं जवळ घे. या हायनीच्या प्रकारात आहे ना हातची मुवमेंट लय इम्पॉर्टंट आहे, कारण जेवढं तुम्ही हात फिरवतील ना तेवढं तुम्हाला ते रनिंगसाठी सुटेबल राहते. ओके, आणि तुम्हाला काय करायचं, हे जे प्रकार आहेत ना 30 ते 40 मीटर अंतर, ओके, तेवढंच करायचं, जास्त नाही करायचं. आणि प्रत्येकी 2-2 सेट घ्यायचं. ओके, आणि आता लक्षात ठेवायचं की हे जे सगळे करतात ना तर हे फुल टोवर करायचं. ओके, हे बघा फुल टोवर, समजलं? त्यामुळे तुमचं ते इम्प्रूव्हमेंट होत राहणार रनिंग.
व्हिडिओमध्ये दाखवले जाणारे एक एक प्रकार व्यवस्थितरित्या बघा. हे सगळे प्रकार किमान 20 मिनिटं ते अर्धा तास तुम्हाला करायचे आहेत, कारण पावसामध्ये तुम्ही इतर ॲक्टिव्हिटी जास्त करू शकत नाही, तर तुम्हाला ह्यावर जास्त फोकस द्यायचा आहे. ठीक आहे, कारण याच्याने काय होते, तुमचं रनिंगसाठी हातपाय खुलतात. ओके, हे जेवढं तुम्ही रनिंग करता तेवढंच हे पण इम्पॉर्टंट आहे. आलं लक्षात? आणि पावसात ह्याला जास्त व्हॅल्यू आहे, कारण तुम्ही रेपिटेशन लावू शकत नाहीत, लॉंग डिस्टन्स भर पावसात धावू शकत नाहीत, मग तुम्हाला हेच वरदान ठरते. एकदा पुढे एकदा साईडला, एकदा पुढे एकदा साईडला. त्याचे प्रकार तुम्हाला शिकायचे आहेत. हे बघा, हे एक असं असते, एकदा पुढे एकदा साईडला, एकदा पुढे एकदा साईडला. आधी एका पायाने करा आणि नंतर मग दुसऱ्या पायाने करा, कारण बरेचदा काय होतं दोन्ही कंबाईन केलं जाते, तुम्हाला दोन्ही एकदम समजणार नाही, तर तुम्ही हे असं करू शकता अल्टरनेट. ओके, सुरुवातीला तुम्हाला जमणार नाही, हळूहळू करत राहायचं. यूट्यूबवर असे भरपूर व्हिडिओ आहेत, तुम्ही ते व्हिडिओ बघून बघून सुद्धा करू शकताय. ओके, यामुळे मित्रांनो पाय एवढे जबरदस्त खुलतात ना, तुम्हाला 1600 मीटर आहे, 800 मीटर आहे, त्यानंतर 100 मीटर, यासाठी खूप हेल्प होते. आणि मेन म्हणजे हाताची मुवमेंट 100 मीटरसाठी तर खूप खूप इम्पॉर्टंट आहे. ओके, तर व्यवस्थितरित्या बघा आणि सगळे इव्हेंट टोवर करायचे आणि जेवढं पाय खुलता येईल तेवढं खोलायचं, कारण ABC drills, running ड्रिल्समध्ये पाय खोलणंच इम्पॉर्टंट असते. जितके जास्त पाय खुलतील तितकं तुमचं रनिंगमध्ये तुम्ही फ्लेक्झिबल व्हाल. आलं लक्षात? खुलणे ना, पाय खुलणे हे खूप इम्पॉर्टंट आहे. ओके, हे बघा, हे जेवढे तुमचे पाय खुलतील ना तेवढे तुमचे 1600चे स्टेपिंग वाढतात. 1600ला आणि 800 मीटरला काय असतं, स्टेपिंग. जेवढे मोठे कदम पडतील ना तेवढं तुमचं 1600 आणि 800चं टायमिंग कव्हर होते.
एकदा इकडे, एकदा तिकडे, एकदा इथे, एकदा इकडे. हा पाय आपला जशाच तसाच जात राहील, जसाच तसा. ओके, फक्त काय करायचं, एकदा 1 2 1 2 1 2. ओके, हा शाबास. दुसरा पाय उचल. हा प्रकार मधला नाही, पायाची स्ट्रेचिंग बघा किती होते. हा पायाची स्ट्रेच करण्यासाठी आहे. ओके, सुरुवातीला तुम्ही नाही केलं चालेल. आता ही पोरं 3-3 4-4 वर्षापासून प्रॅक्टिस करतात आणि हा तर कबड्डी प्लेअर आहे. ओके, तर त्यामुळे त्यांना ते सगळं जमते. तुम्ही सुरुवातीला हा प्रकार नाही केला तरी चालेल, पण बघून ठेवा. हा शाबास, व्यवस्थित बघ, काय घाई नाही. चुकीचं करण्यापेक्षा स्लो केलेलं चालते, पण व्यवस्थित बघून कर. कारण बऱ्याचदा काय होतं माहिती आहे का, आपण जेव्हा चुकीचं प्रॅक्टिस करतो ना तेव्हा आपल्याला त्याचे खूप सारे विपरीत परिणाम पण भोगावे लागतात. त्यामुळे व्यवस्थित बघा कशा प्रकारे प्रॅक्टिस करतात हे बघूनच आपण प्रॅक्टिस केली पाहिजे, कारण चुकीचं काहीच करू नका. ठीक आहे, अर्धच नाही मुळात, कारण आपण चुकीचं केल्याने नाही जे करायचं ते राहून जाते आणि नाही त्या गोष्टी होऊन जातात, इंजुरीज पण होऊ शकते. काय आपण 7-8 प्रकार घेतले ABCचे, याच्या पलीकडे तुम्हाला अजून 2-3 आहेत ते मी नंतर दाखवेन, बाकी करायची गरज नाही. आता आपण वळूया आपल्या मेन इव्हेंटकडे. मग आता तुमच्या शेड्यूलमध्ये, म्हणजे आज समजा बुधवार आहे, आजच्या बुधवारच्या शेड्यूलमध्ये जो काही प्रोग्राम तुम्ही ठेवलेला आहे, जो काही शेड्यूल ठेवलेला आहे तो तुम्हाला फॉलो करायचा आहे. समजा जर 400चे रेपिटेशन असतील किंवा शूट्स असतील, जे काय ठेवलंय ते आत्ता करायचं आहे. म्हणजे मेन इव्हेंट तुमचं 3 ॲक्टिव्हिटी झाल्याच्या नंतर, पहिलं तुम्ही स्ट्रेचिंग केली, दुसरं वॉर्मअप रनिंग केली, त्यानंतर तुम्ही केली ABC running drills. आता तुमचा मेन इव्हेंट. आता बघा काय झालंय, आम्हाला मेन इव्हेंट घ्यायचा होता. आजचा मेन इव्हेंट होता 400चे 10 शूट आपल्याला मारायचे होते किंवा रेपिटेशन लावायचे होते. पण ग्राउंडची स्थिती सध्या बघा तुम्ही, इतकी वाईट आहे स्थिती की म्हणजे जर म्हणजे खड्डे पडलेले आहेत, कारण 5-6 दिवस इथे पाऊस झाला होता तर त्यामुळे चिखल झालेला आहे. आता ह्या चिखलामध्ये जर पळालो आणि एखादा पाय जर आडवा तिडवा पडला तर पाय कायमचा डॅमेज होऊ शकतो, ट्विस्ट होऊ शकतो. मग ही आपण रिस्क घेऊ शकत नाही. ओके, मग आपल्यासाठी पावसाळ्याच्या काळात ही जी दोरी आहे ना, ही आपल्यासाठी वरदान ठरते. ओके, म्हणून आता या मित्राला सांगितलेलं स्किपिंग घेऊन ये, मग त्यांनी काय केलंय, मित्राला देऊन ठेवलंय. असं करू नका, ही स्किपिंग तुमच्यासाठी आहे आणि पावसाळ्यात ही 3 महिने तुम्हाला घेऊनच सोबत फिरायचं आहे. ओके, आज आपला मेन इव्हेंट असणार आहे, ह्याचे आपल्याला शूट लावायचे आहेत. ओके, तर आपण काय करतोय, ह्यांचा मेन इव्हेंट म्हणून आपण एकाकडून दोरी उड्या घेतोय आणि एकाकडून आपण शटल रनिंग घेतोय. ओके, कारण काय झालंय, त्याने दोरी उड्या आणलेल्या आहेत नाही, मग एका व्हिडिओमध्ये आपलं दोन्ही इव्हेंट कव्हर होतील. 1 मिनिटाचा, सुरुवातीला मी 1च मिनिटाचा त्यांना देतोय, कारण तुम्ही 3 मिनिटं स्किपिंग करू शकताय, पण 3 मिनिटं ते शटल नाही त्याला.
करता येत
Ready, set, go. मित्रांनो, तुमचं इतका भयंकर स्टॅमिना वाढेल ना, इतका भयंकर स्टॅमिना वाढेल, तुम्ही विचार नाही करू शकणार. ओके, म्हणजे भर पावसात देखील हे इव्हेंट तुम्ही करू शकताय. आलं का लक्षात? भर पावसात तुम्ही हे इव्हेंट करू शकता. तुम्हाला भर पावसात रेपिटेशन लावता येणार नाही, शूट लावता येणार नाही, त्यानंतर लॉंग डिस्टन्स धावता येणार नाही, कारण पाऊस पडतोय, ग्राउंड उपलब्ध नाही आहे, रस्त्यावर सारखं सारखं तुम्ही हेवी प्रॅक्टिस करू शकत नाही. मग हे दोन इव्हेंट तुमच्यासाठी खूप मोठे वरदान ठरतात. ओके, इतका भयंकर तुमचा स्टॅमिना वाढवून देणार ना. बघा, मी फक्त एकच सेट केलाय पण दम एवढा भयंकर लागतोय. चलो, लास्ट 10 घे, फास्ट वाढव थोडा. लास्ट 10 20 बोलला ना की थोडासा पिकअप घ्यायचा. Okay, stop. पण एक एक मिनिटाचे सुरुवातीला 3 सेट, 5 सेट, 6 सेट घेऊ शकतो. 2-2 मिनिटाचे पण घेऊ शकतो जर तुमची कॅपॅसिटी असेल, जर तुम्ही रेग्युलर प्रॅक्टिसमध्ये असेल, किंवा 3 मिनिटाचं पण घेऊ शकता, पण 3 मिनिटं थोडं ओव्हर होईल, ॲटलिस्ट 2 मिनिटं तरी ठेवा. ओके, खूप जबरदस्त पॉवरफुल आहे. आता काय करायचंय, तुम्ही असं धावताय ना, मग ही चेस्ट जे आहेत ना, किंवा जे हे आपलं बॉडी लँग्वेज आहे, ही बॉडी लँग्वेज अशी ठेवायची. फॉर एक्झाम्पल, तुम्ही असे गेले, आता पहिल्या सेटमध्ये पहिल्या प्रकारामध्ये काय करत होते, असं हात लावून असं फिरत होते. आता तुम्हाला असं नाही फिरायचं, असे सरळ गेले, टार्गेटला हात लावला, असंच रिटर्न फिरायचंय. म्हणजे तुमची पाठ ही मागच्या दिशेलाच असली पाहिजे. ओके, म्हणजे हा झाला तुमचं 1 2 3, समजलं? अशा प्रकारे पाठ नेहमी मागेच असली पाहिजे. आता पाठ इथे दाखवायची नाही. चलो, रेडी, सेट, गो. शाबाश, व्हेरी गुड. लास्टचे 20 किंवा 10 सेकंड बोलीन तर थोडंसं स्पीड वाढवायचं. आणि ह्या सगळ्या ऍक्टिव्हिटी मित्रांनो फक्त आणि फक्त टोवर, आलं का लक्षात? म्हणजे तुमचे स्किपिंग पण टोवर झाले पाहिजे आणि ह्या गोष्टी पण टोवर झाल्या पाहिजे. हा पाठचा भाग लागता कामा नये. शटल रनिंग मधला तिसरा प्रकार. आता काय करायचं तुम्हाला, जाग्यावर तुम्हाला 10 आयनी मारायचं आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. 10 झाल्यानंतर शूट लावायचं. हा तुमचा पहिला टार्गेट आहे. इथे आल्याच्या नंतर परत 1 2 3 4 5 6 7 8 9 10. इथे 20 हायनी झाल्या, तिथे 10 आणि इथे 10, असे 20 झाले. आणि मग परत पळायचं पुढे आणि तिकडे 10, म्हणजे एका याच्यामध्ये तुमचे 30 हायनी झाले पाहिजे आणि शूट आणि परत रिटर्न शूट, परत इकडे येऊन 10 कंटिन्यू. ओके, फॉर एक्झाम्पल व्हिडिओमध्ये बघूया. रेडी बॉईज, सेट, गो. हे 10 मारले, आता इकडे 10 मारायचे. ओके, मग परत तिकडे 10 मारायचे आणि रिटर्न आपल्या जागेवर. ओके, हा झाला पहिला एक सेट. असे कंटिन्यू करायचं टिल 1 मिनिट. ओके, मग याच्यामध्ये तुमचे 3 सेट तरी झाले पाहिजे. कमॉन, इतके जबरदस्त स्टॅमिनासाठी पॉवरफुल आहेत ना, तुम्ही करा बघा. मी तुम्हाला गॅरंटी घेऊन सांगतो, 1600, 800, 100 आउट ऑफ दणक्यात. चला एक लास्ट सेट, कमॉन, घे थोडं तू फास्ट वाढव. आता तुम्हाला नेक्स्ट प्रकार करायचा आहे. याच्यामध्ये तुमचं जिथे स्टार्टिंग पॉईंट आहे, ओके, स्टार्टिंग पॉईंट मध्ये 1 2 3 4 5 6 7 8 9 10 पळाला, इकडे आला, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 पळाला, परत नेक्स्ट 1 2 3 4 5 6 7 8 9 10 असं. म्हणजे आता तुम्ही काय हायनी केलं होतं ना, आता हायनी नाही करायचं. ओके, हे पाय उचलायचे. ओके, हे करायचं, ह्याच्याने तुमचे पाय बघा जबरदस्त. ओके, जागेवर 10 केले, इथे 10 केले, तिथे 10 केले, परत रिटर्न फिरले, कंटिन्यू. घे 10 मोजत जा, शाबाश, घे, शाबाश, आणि लगेच निघायचा झटक्यात. असा विचार कर की तुला 100 मीटर साठी तिथे पोलीस भरतीला क्लॅप वाजवला जातं ना, त्या प्रकारे तुला निघायचं एकदम फास्ट मध्ये. झन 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 झन, क्लॅपर गो, शाबास, 10 10 मोजत जा. मित्रांनो बघा, तसे तर स्किपिंगचे खूप सारे प्रकार आहेत, पण मी तुम्हाला टॉप 3 प्रकार दाखवतो. हे टॉप 3 प्रकारच तुम्हाला लावायचे आहेत आणि त्याचे 2-2 3-3 मिनिटाचे सेट लावायचे आहेत. आता हा पहिला, हा नॉर्मली जो आपण नॉर्मली जम्प करतो, ओके, हा आहे पहिला प्रकार. ह्याचे 2-2 मिनिटाचा तुम्ही सेट लावू शकताय. दुसरा प्रकार आहे बघा हा वाला रनिंगचा.
म्हणजे एक प्रकारे तुम्ही रनिंग केल्यासारखंच होते. ओके, याला तुम्ही स्पीड पण घेऊ शकताय, दिसते. पण हे कधी घ्यायचं आहे? लास्टच्या 30 सेकंडला वगैरे. ओके, म्हणजे स्पीडमध्ये पण मी तुम्हाला दाखवतो, दोन्ही दाखवतो. आणि तिसरा प्रकार आहे डबल जम्प. तो भरपूर लोकांना जमत नाही, आपण इंजर्ड होतो, पण करायचं, प्रयत्न करायचा, कारण जबरदस्त आहे स्टॅमिनासाठी. 2 3. आवाज येते का तुम्हाला? एका ह्याच्यामध्ये 2 जम्प होत आहेत, कळलं? सोपं नाही आहे पण तुम्हाला करायचंय. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्ही 3 हे प्रकार आहेत स्किपिंगचे, हे करू शकताय. नेक्स्ट आहे आपल्याला काय करायचं मित्रांनो, मेन इव्हेंट संपलेला आहे, आता आपल्याला करायचं आहे गोळ्याची प्रॅक्टिस किंवा मग अपर बॉडी वर्कआउट करायचं. आता आपल्याकडे काय गोळा नाही आहे आणि गोळ्याचं ते ग्राउंड पण खराब झालं आहे, मग आपण आता करूया अपर बॉडी वर्कआउट. मग अपर बॉडी वर्कआउटमध्ये तुम्ही काय करू शकता, जनरली 3 ते 4 गोष्टी करता येते आपल्याला. सपाट्या मारता येते, डिप्स मारता येते, सूर्यनमस्कार मारता येते, आणि जर आपल्याकडे ते पुलअप्स, पुशअप्स नाही सॉरी पुलअप्स, डबल बार या गोष्टी जर आपल्या ग्राउंडला किंवा आजूबाजूला जर उपलब्ध असतील तर ते करू शकते. अशा सपाट्या आहेत जे फुल बॉडी कव्हर करत आहे. ओके, म्हणजे तुमचे लेग्सचे पण वर्कआउट होत आहेत, चेस्ट पण होते आणि शोल्डर पण होत आहे. ठीक आहे, पाहिजे तर निखिल तुम्हाला डेमो दाखवेल. निखिल डेमो दाखव. ओके, जम्प केले, तुमचं स्टॅमिनाचं पण कव्हर झालं, बसून तुम्ही करताय ह्याच्यामुळे तुमचे लेग्स पण कव्हर झाले आणि पूर्ण खाली जाताय, खाली गेल्यामुळे तुमचं चेस्ट पण कव्हर झाले आणि शोल्डर पण कव्हर झाले. परत उठले, जम्प केलं. ओके, तर हा वन ऑफ the best प्रकार आहे. ह्याचे सुरुवातीला आता हा नवीन पोरगा आहे, मग ह्याला मी फक्त 10चा टार्गेट देतोय. इकडे ह्याला फक्त 10 करायला लावतोय आणि तू रेग्युलर करतो म्हणून तू 20 करायचे. असे तुम्ही 20चे म्हणजे एक नॉर्मली 20चे जर तुम्ही 4-5 महिन्यापासून प्रॅक्टिस करताय तर 20चे तुम्ही 3 ते 5 सेट लावायचे, म्हणजे कमीत कमी 100 तरी सपाट्या तुम्हाला दररोजचे वगैरे लावू शकता. आता हा तर दररोजच मारतोय, 200-200 मारतोय. ठीक आहे, तसं पण चालतंय. मग संध्याकाळी तुम्ही गोळा फेकू शकताय. ओके, पहिला काय करणार, जम्प करायचं, हलकासं, जास्त नाही, हलकासा जम्प केला, खाली गेला, खाली जाताना कसं जायचंय, असं जायचंय, बसायचं आणि मग हे
दोन्ही पाय सोडून अप.
अप, परत उठला असंच. ओके, रेडी सेट गो. शाबास, हळू केला तरी चालेल, काय घाई नाही, हळू कर.
अपर बॉडी वर्कआउट झालेला आहे. ओके, जर तुम्ही गोळा आणला तर गोळ्यासोबत पण प्रॅक्टिस करू शकताय. म्हणजे अपर बॉडीमध्ये तुम्हाला काय काय करायचं आहे, तुम्ही सपाट्या मारताय, डिप्स मारताय, ओके, डिप्सलाच तुम्ही पुशअप्स म्हणताय, सूर्यनमस्कार मारताय, डबल बार मारताय, पुलअप्स मारताय, हे सगळं अपर बॉडी वर्कआउटमध्ये आलं. त्यानंतर गोळ्याबरोबर खेळणं, हे सगळं अपर बॉडी वर्कआउट झालं. आता ह्याच्यानंतर तुम्हाला करायचं आहे ॲब्स वर्कआउट. मित्रांनो लक्षात घ्या, ॲब्स वर्कआउट केलं नाही तर तुमचा ग्रोथ कधीच होणार नाही. कारण ॲब्स हे आपल्याला आणायचे नाहीत, पण पोटाची चरबी कमी करायची. ज्यांना पोट सुटलेलं असते किंवा जाडं झालेले असतात, वजन कमी करायचं असते, त्यांच्यासाठी ॲब्स खूप इम्पॉर्टंट राहतात. आणि ॲब्स असल्यामुळे किंवा हे पोट कमी असल्यामुळे तुमचा स्टॅमिना लवकर ग्रोथ होतो. ओके, तुम्हाला 1600ला थकवा लागत नाही, 800ला थकवा लागत नाही आणि कसलंच काय नाही, म्हणजे तुम्ही एकदम बिंदास फिट फाट राहताय. ओके, तर त्यामुळे तुम्हाला ॲब्स वर्कआउट करायचं. आता हे लोकांनी काय मॅट आणलं नाही, नाही तर तुम्हाला ॲब्स वर्कआउट दाखवलं असतं आणि व्हिडिओ पण तसं पण मोठा होऊन जाईल. पण ॲब्स वर्कआउटवर स्पेशल मी व्हिडिओ बनवेन. तर असे 7 ते 8 प्रकार आहेत, तेवढं केल्याच्या नंतर तुमचं ॲब्स वर्कआउट संपते. आणि शेवटला तुम्हाला कूल डाऊन करायचं आहे. 2-3 प्रकार आम्ही दाखवतो कूल डाऊनचे. कूल डाऊन केल्याशिवाय घरी जायचंच नाही, अन्यथा तुमचा अभ्यासात मन लागणार नाही. त्यानंतर तुम्हाला ते दिवसभर ती बॉडी पेनिंग होत राहणार. ओके, त्यामुळे कूल डाऊन करायचे आहेत. आता 2-3 प्रकार ते कूल डाऊनचे दाखवून द्या आणि तेवढं फिनिश करून द्या. कूल डाऊन तुम्हाला एकदम रिलॅक्सपणे करायचं आहे, कारण काय झालेलं आहे, तुमची प्रॅक्टिस आता संपलेली आहे, तुम्ही लास्ट स्टेजवर आलात, एकदम निवांत बसायचं, घाम बिम पुसून घ्यायचं, नॉर्मल पाणी पियायचं आहे. मी तुम्हाला काय काय आणायला सांगितलेलं, एक डेअरी मिल्क आणायला सांगितलेलं, एक डेअरी मिल्क आणलं असेल डेअरी मिल्क खावा. ओके, आता कूल डाऊनचा टाईम आहे, तुम्ही एखादा ॲपल पण खाऊ शकताय, कारण आता तुम्हाला ॲक्टिव्हिटी करायची नाही आहे. ओके, नॉर्मली आपला पाय हात मोकळे करायचे आणि घरी निघून जायचे. ठीक आहे, चला मग काय काय करणार आता. पायाचे अशा प्रकारे थोडंसं क्लोज दाखवा, पाय मोकळे करून टाकायचे, हात मोकळे करून टाकायचे, नेक मोकळे करायचे, पाठ मोकळे करायचे. हे सगळं मोकळं झाल्याच्या नंतर 5-6 प्रकार आहेत, तेवढेच केलं तरी खूप होऊन जाते पावसाळ्याच्या काळात. आणि ज्या दिवशी तुमचा हेवी वर्कआउट होतो ना, त्या दिवशी तुम्हाला खूप सारे प्रकार करावे लागतात. एकदम नॉर्मल करायचंय तुम्हाला, एकदम नॉर्मल. ओके, हे काय आता तुम्हाला प्रॅक्टिस करायची नाही, प्रॅक्टिस संपवायचे, तर त्यामुळे जास्त स्पीडमध्ये किंवा जास्त जोशमध्ये नाही करायचंय, नॉर्मल नॉर्मल करत राहायचंय आणि जोर नाही घालायचा, नॉर्मल नॉर्मल. शाबास. ठेव पाय असं, शाबास. पाय थोडंसं असं करायचं, व्हेरी गुड. घे, चेंज कर आता, एल कर मागे, एल कर, हां आता एकदा तिकडे, एकदा इकडे. हां, ये परत. शाबास. आता सेंटरला जा, सेंटरला समोर तसंच राहा. हां, 1 2 3 4 5. ओके. आता दोन्ही पाय खोलायचे, जेवढं खुलतं तेवढं खोलायचं. एक साईडला जा. शाबास. दुसऱ्या साईडला. Very good. आता अशा प्रकारे जा मागे हळूहळू. हां, शाबास. आता इथून हा वाला हात तिथे लावण्याचा प्रयत्न करायचा. Very good. हे केल्यामुळे बघा हे व्यवस्थित स्ट्रेच होतंय हळूहळू.
डोकं लावायचं, डोकं लावायचं.
जेवढं तुम्हाला शक्य होईल तेवढंच. का आता हे पातळ पोरं आहेत म्हणून करतायत, <laughs> तुम्ही जाडे असले का मग प्रॉब्लेम होईल. म्हणून जेवढं जाईल तेवढंच करायचं, जेवढे तुम्ही फ्लेक्स आहेत तेवढंच करायचं. आता बघा याच्या अंगात तर मला वाटतं काय आहेच नाही, बघा अख्खा टेकलाय. <laughs> शाबास.
गुडघा खाली होतो.
हा, शाबास. तसं स्ट्रेचिंगचे म्हणजेच कूल डाऊनचे अजून खूप सारे प्रकार आहेत, पण आता आपण या व्हिडिओ कारण लयच मोठा व्हिडिओ झालाय तर व्हिडिओ थांबवतो आणि मी स्पेशल व्हिडिओ त्याच्यावर तुम्हाला दाखवेन, म्हणजे एक एक पार्टचं वेगवेगळं तुम्हाला दाखवेन. फुल्ली हे असेल ते फक्त स्पेशली त्याच्यावरच असेल. ओके, आता आपल्याला शेवटला काय करायचं, एक साथ नमस्ते करायचं आणि निघून जायचं. ठीक आहे, चलो सावधान, एक साथ सावधान, स्क्वॉड एक साथ नमस्ते. चला, हे झालं आपलं ग्राउंडला. आपण सुरुवातीला येताना पाया पडायचे आहेत, कारण ही भूमी आपल्याला घडवत असते. ठीक आहे, म्हणून येताना पाया पडायचे आहेत आणि जाताना सुद्धा पाया पडून जायचं आहे न चुकता, कारण ही भूमी आपल्याला इंजुरीपासून वाचवते आणि सगळ्या प्रकारे आपल्यावर लक्ष ठेवते, आपल्याला घडवत असते. म्हणून नेहमी तिचा आदर ठेवायचा. तुम्ही कुठल्याही कास्टचे असो, मुस्लिम असो, हिंदू असो, ख्रिश्चन असो, कुठलेही असो, तुम्हाला नमस्कार केल्याशिवाय जायचं नाही. ओके, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.